काय सांगाल, आता 2023 वर्ष संपत आलेलं आहे आणि 24 सुरू होते, नवीन वर्षाचा काय संकल्प करणार?
गेलं वर्ष हे अनेक घडामोडीने गाजत आलेलं आहे. आरक्षणाचा विषय असेल, डेव्हलपमेंटचा विषय असेल, विद्यार्थ्यांचा विषय असेल, अनेक संकटावर मात करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. मला असं वाटतं त्या प्रयत्नाला सर्वांना यश आलं, म्हणून 2024 त्या 24 मध्ये डेव्हलपमेंट हा एक विषय धरून लोकांना काय देऊ शकतो, कसा अनेक प्रश्न जे प्रलंबित कसे सोडवू शकतो याकडे सरकारचं लक्ष असावं. आणि हे 2024 पुढचं वर्ष जे काय निवडणुकीचं वर्ष जरी असलं तरी या डेव्हलपमेंट कुठं न थांबता अत्यंत जलद गतीने व्हावं, जेणेकरून Maharashtra चं भलं होईल. Maharashtra चा विकास हा खऱ्या अर्थानं देशाला केलेला मोठा हातभार असतो. Maharashtra पासून जाणारा रेव्हेन्यू असेल, Maharashtra पासून मिळणारं इतर राज्याला सहकार्य असेल, ते वाढायला फक्त Maharashtra हा पूर्णपणे डेव्हलप झाला पाहिजे. आज सुदैवानं 24 तास काम करणारा मुख्यमंत्री, त्यांचे सहकारी अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, खांद्याला खांदा लावून काम करतायत. म्हणून आपण सर्वजण आशा करूया येणारं वर्ष हे तेवढ्या ताकदीचं, तेवढ्या हिमतीचं आणि Maharashtra चं वैभव वाढवणारं असावं, अशी त्यांना माझी शुभेच्छा.